नमस्कार मित्रांनो, तर आज आहे 29 तारीख आणि आज आहे nagpanchami. तर आपण nagpanchami निमित्त आज आपल्याला पुरणपोळीचं जेवण बनवायचं आहे. तर चला तर मग आपण आता पुरणपोळीचं जेवण बनवूया. आता मी इथे पातेल्यामध्ये पाणी घेतलं आहे आणि आता मी डाळ शिजायला ठेवते. चला तर पुरणपोळी बनवायचं म्हणलं की टेन्शनच येतं नाही का, जास्तच वेळ लागतो पुरणपोळी बनवायला. आता याला उकळी येईपर्यंत ठेवते. 1 चमचा मीठ टाकून घेऊया त्याच्यामध्ये. डाळ शिजायला ठेवण्यासाठी पाणी उकळायला ठेवलंय. तर आता आपण तोपर्यंत सार बनवण्यासाठी कांदा मस्त भाजायला ठेवूया. पाण्याला उकळी येते तोपर्यंत आपण सार बनवण्यासाठी जो काही मसाला लागणार आहे त्या मसाल्याची आपण आता तयारी करून घेऊया. थोडंसं खोबरं भाजून घेते. चला हे असं भाजून घेऊ. हे बघा मित्रांनो, खोबरं भाजून झालंय माझं. हे बघा आता पाण्याला उकळी आली आहे, तर आता मी त्याच्यामध्ये डाळ टाकते. आणि हा आपला कांदा पण भाजून झालाय, तर ते मी बंद करून घेते आता गॅस. चला मसाला बनवून घेऊ. कांदा काय भाजून झालेला आहे. खोबरं कापून घेते म्हणजे त्याचा मसाला बनवायला. हे धने आता तेल टाकून मी भाजून घेते. हे मसाल्यामध्ये टाकून घेते मी. आता हा मसाला आपण मिक्सरमधून बारीक करून घेऊया. त्याच्यात थोडीशी धुवून घेतलेली कोथिंबीर टाकते. साराला फोडणी देण्यासाठी आपण खोबरं आणि लसूण असं खलबत्त्यामध्ये असं कुटून घेऊया. हे बघा असं बारीक झालंय. हे लसूण पण आता आपण ठेचून घेऊया, म्हणजे ते साराला फोडणी द्यायला. हे बघा आपला लसूण पण मस्त असं ठेचून झालेला आहे. मला तर कढीपत्ता खूप जास्त आवडतो. कशालाही फोडणी द्यायची असली की मी कढीपत्ता वापरतेच वापरते, म्हणून मी घरामध्ये कढीपत्त्याचं झाड पण लावलेलं आहे छोटंसं. आपण बघूया बरं डाळ शिजली आहे का. नाही शिजली अजून, डाळ नाही शिजली आहे, पण आपण वेलची सोलून घेऊया तोपर्यंत. वेलचीची पूड डाळ शिजल्यावरती त्याच्यात टाकायला. थोडंसं जायफळ टाकते मी त्याच्यामध्ये असं. जे आता बारीक पूड बनवून घेऊया. पुरणपोळीसाठी लागणारं पीठ आपण चाळून घेऊया. त्याच्यात मीठ टाकूया थोडंसं चवी. त्याच्यावरती अशी तेलाची धार सोडून थोडंसं झाकून ठेवूया आपण त्याला.
भात घालण्यासाठी तांदूळ साफ करून घेऊ. मला तर भात खूप जास्त आवडतो. परत एकदा बघते बरं डाळ शिजले की नाही. भरपूर वेळ झाला आता ठेवले ना, शिजले शिजले. आता मी गॅस बंद करून घेते. हे डाळीचं जे पाणी आहे ते सारासाठी वापरायचे आपल्याला. तर मी हे पाणी काढून घेते. हे बघा आता डाळ पूर्ण सुकी सुकी झाली आहे. हे बघा, सार बनवण्यासाठी जे काही लागणार आहे ते मी इथे काढून घेतलंय. लसूण, खोबरं, कढीपत्ता, हे खडा मसाला, जे काही मसाले लागतील ते, आणि हा बनवलेला आपण मसाला. चला तर मित्रांनो, आता आपण सार बनवायला सुरुवात करूया. मी गॅसवरती ठेवते हे पातेलं. पातेलं तापलेलं आहे, आता त्याच्यामध्ये मी टाकते तेल. त्याच्यात मी टाकते थोडंसं जिरं, खडा मसाला, कढीपत्ता, लसूण, खोबरं, लाल तिखट. हे जे काही मसाले आपण काढून घेतले होते ते टाकून घेते, म्हणजे तेलामध्ये चांगले फ्राय होतात. आता हा वाटलेला मसाला. आता हे जे काही लसूण आणि खोबरं उरले याची मी नंतर बंद करताना याची फोडणी देणार आहे, तर तुम्ही video शेवटपर्यंत नक्की बघा. या डाळीच्या रश्श्यामध्ये मी डाळ जेव्हा शिजायला टाकली तेव्हा त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलेलं आहे, म्हणून आता मी थोडंसंच मीठ टाकते फक्त. मसाल्याला आता तेल सुटलंय. आता मी त्याच्यामध्ये हे डाळीचं पाणी जे काढलेलं आहे मी ते टाकते. जेवढं डाळीचं पाणी होतं तेवढंच पाणी टाकले मी, त्याच्यामध्ये दुसरं अजून पाणी ॲड केलेलं नाही. पुरणपोळीसाठी लागणारा गूळ आता मी इथे किसून घेते. त्याचे गूळ आता आपण बारीक करून घेतलाय, तो आता आपण डाळीमध्ये टाकून घेऊ. गूळ टाकून आता ही डाळ अशी आपण आटून घेऊया. सार आता आटलेला आहे. मी आता साराला फोडणी देणार आहे. त्याच्यासाठी मी जे लसूण आणि खोबरं ठेवलं होतं तर त्याची फोडणी देते मी. हा दगड मी असा तापवून घेतलेला आहे. त्यावरती मी टाकते लसूण, खोबरं आणि असं तेल. आता हे आपल्याला हे सारामध्ये टाकायचे.
हे असं साराचं बंद करायचं गॅस. बापरे, सार बनवायच्या नादात तर लक्षच नाही इकडं. नाही जळले, नाही जळले. याच्यात आता आपण वेलची टाकून घेऊ. आता आपण ही जाळ जी आटवून घेतली आहे तर त्याचं आता आपण पुरण बनवू. तर आता आपलं पुरणपोळीसाठी लागणारं जे पुरण आहे ते आपलं बनवून तयार झालेलं आहे. कांदा भजी बनवण्यासाठी आता आपण कांदा कापून घेऊया. पहिला कांदा चिरून झाला आहे, तो आता मी याच्यामध्ये काढून घेते. असं मोकळा मोकळा करून घेते त्याला मी. इथे मी कोथिंबीर धुवून घेतली आहे, आता ती कापून घेते. भजी म्हणले तर सगळ्यांनाच आवडतात. ही कोथिंबीर पण त्याच्यामध्ये टाकून घेतली आहे. कांदा भजी बनवण्यासाठी मी त्याच्यामध्ये टाकून घेते लाल तिखट, हळद आणि बेसन पीठ. त्याच्यात टाकूया चवीपुरतं मीठ. थोडं थोडं पाणी टाकून आता ते मिक्स करून घेऊ. हे बघा मित्रांनो, पुरण, पीठ, तूप असं आपलं सगळं रेडी आहे. तर आता आपल्याला पोळ्या बनवायला घ्यायची सुरुवात करायची आहे. चला आता आपण पुरणपोळी बनवून घेऊ. छोटासा पिठाचा गोळा घेऊन. किती छान फुगली आहे ना.
हे बघा मित्रांनो, आता आपली कढई तापली आहे. आता आपण भजी बनवण्यासाठी तेल टाकूया त्याच्यामध्ये. आता आपण भजी बनवायला सुरुवात करू. त्याच्यासाठी मी कांदा, कोथिंबीर कापून घेतला आहे. त्याच्यामध्ये मिरची, हळद, मीठ टाकलंय. तर आता आपल्याला भजी बनवायची आहेत. तेल अजून तापलं नाही, थोडा वेळ थांबूया. आपले आता पुरणपोळी, भात, सार बनवून झालेला आहे. आता आपले फक्त भजी बाकी आहेत. भजी कसं एकदम गरम गरम खायला मजा येते, म्हणून आता हे भजी लास्टला ठेवलेत मी. चला तर मित्रांनो, आता आपण भजी बनवून घेऊया. आता उरलेले सगळे भजी बनवून घेऊया आणि जेवायला बसूया. चला तर मग, मला पण भूक लागली, तुम्हाला पण लागली असेल, या जेवायला.
मित्रांनो, आज nagpanchamiचा स्वयंपाक बायकोनं खूपच सुंदर बनवलाय. तो स्वयंपाक बघून एवढी भूक लागली की व्हिडिओ काढायचं राहूनच गेलं आणि पुरणपोळी खाऊन झाली, नंतर आठवलं video काढायचा आहे. आता राहिलेत भजी राहिलेत आणि भात राहिलाय, तेवढा खातो. तुम्ही पण या जेवायला. जेवतो आता आम्ही, उरलेलं राहिलेलं सगळं खातो.
भेटू आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.